पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तेच अंतर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच वर्दळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला, नको संयमी खांब ढासाळणे. पुन्हा तोच वारा, पुन्हा तोच पाऊस, पुन्हा तेच वादळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. नको वाटते हे घसरणे बिसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. नको वाटते हे घसरणे बिसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. पुन्हा तीच उष्मा, पुन्हा ते इशारे, पुन्हा लाघवी झळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. चालले जे काही व्हायला नको होते, चालले जे काही व्हायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते, मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. मी विचार परिणामी फारसा न केलेला, मी विचार परिणामी फारसा न केलेला, एवढ्या दिमाखाने गायला नको होते. शुक्रिया शुक्रिया. ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी, ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी, श्वास ओंजळीमध्ये द्यायला नको होते, श्वास ओंजळीमध्ये द्यायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. कोणती दवा घेऊ, हे व्यसन कसे सोडू, कोणती दवा घेऊ, हे व्यसन कसे सोडू, चांदणे सुन्या रात्री प्यायला नको हो. कोणती दवा घेऊ, हे व्यसन कसे सोडू, चांदणे सुन्या रात्री प्यायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते..